मी मीरा भाईंदर शहरामध्ये जे काही वातावरण कलुषित होत चाललंय त्या अनुषंगानं आज शनिवार अधिवेशनाला सुट्टी होती आणि त्या दरम्यान मीरा भाईंदर शहरातील आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय आम्ही केला की शहरातील वातावरण कलुषित करण्यासाठी काही बाहेरील व्यक्ती येतात, शहरामध्ये काही जर एखाद्या व्यापाऱ्याला मारहाण झाली तर त्याच्या विरोधामध्ये मोर्चा काढू असं म्हणतात. व्यापाऱ्यांनी स्वतःची एकता कुठल्याही पक्षीय ध्वज हातात न घेता जर काढला असेल तर त्याला समर्थन म्हणून काही राजकीय नेत्यांनी आमच्यासारख्यांनी सहकार्य केलं असेल तर लगेच आमची भूमिका वेगळी आहे, आम्ही त्याच्या विरोधात मोर्चा काढू असं सांगितलं जातं, वातावरण खराब केलं जातं. खरं तर मी ह्या शहराचा आमदार गेली 20 वर्ष आहे आणि 20 वर्षापासून लोक माझ्यावर प्रचंड प्रेम करतात. मला युती असताना सुद्धा लोकांनी निवडून दिलं, युती नसताना सुद्धा लोक निवडून देत आहेत. गेल्या निवडणुकीला मी जवळजवळ 83,000 मतांना निवडून आलो, ह्या निवडणुकीला जवळजवळ मी 1,08,000 मतांना निवडून आलो. त्यावेळेस लोकांनी हा विचार केला नाही की प्रताप सरनाईक ठाणेकर आहे त्याला का निवडून द्यायचं, प्रताप सरनाईक मराठी आहे त्याला का निवडून द्यायचं, असा हिंदी भाषिकांनी विचार नाही केला. उलट ते मताधिक्य वाढवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही पण त्यांची संस्कृती परंपरा ही जतन करण्याचं काम केलं. कारण मीरा भाईंदर शहर हे प्रत्येक राज्यातून म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या प्रत्येक राज्यातून ह्या शहरामध्ये वास्तव्य करण्यात आलेली लोक फार गेल्या अनेक वर्षापासून मनोभावे राहतात. आमचा उत्तर भारतीयांचा काही कार्यक्रम असू द्या, गुजराती समाजाचा काही कार्यक्रम असू द्या, राजस्थानी समाजाचा काही कार्यक्रम असू द्या, काही अन्य राज्यांचा कार्यक्रम असू द्या, मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी प्रत्येक राज्याची संस्कृती जतन करतात. पण त्याचबरोबर आमची जेव्हा मंगळागौरची स्पर्धा येते तेव्हा मराठी आमच्या बहिणींबरोबर आमच्या हिंदी भाषिक बहिणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. गणेशोत्सव ही महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा. लोकमान्य टिळकांनी सर्वप्रथम पुण्यामध्ये गणेशोत्सव चालू केला होता. तो गणेशोत्सव आता जगभर पोहोचलेला आहे. परंतु आज जर तसं बघितलं तर मीरा भाईंदरचा बहुतांश हिंदी भाषिक हा गणेशोत्सव साजरा करत असतो. तो हे म्हणत नाही की संस्कृती ही महाराष्ट्राची आहे, त्यांनी जतन केलेलं आहे. ते असा विचार कधी करतच नाही. परंतु काही बाहेरचे नेते येतात, काही जैन विरुद्ध हिंदी किंवा जैन विरुद्ध मराठी असा सामना लावतात. काही वेळेस काही लोक येतात, कोणी हिंदूंच्या नावानं बटेंगे कटेंगे आणि अजून काय काय असेल ते बोलतात आणि जातीयवाद निर्माण करतात. काही मुसलमान नेते मंडळी येतात, ते काहीतरी या ठिकाणी वेगवेगळे बोलत असतात. काही हिंदी भाषा विरुद्ध मराठी भाषा म्हणून <coughs> लोक येतात आणि मराठी अमराठी वाद निर्माण करतात. असं होता कामा नये. माझ्या पक्षाचे आज बहुतांश नगरसेवक जवळजवळ 22 नगरसेवक असताना सर्वात जास्त नगरसेवक हे आगरी कोळी समाजाचे आहेत. बाहेरून जेव्हा लोक ह्या शहरामध्ये येतात तेव्हा हेच म्हणतात की हे शहर आगरी कोळ्यांचं आहे, आम्हाला आगरी कोळी संस्कृती जतन करायचं आणि आगरी कोळी समाज सुद्धा या सगळ्या हिंदी भाषिकांना अतिशय आईच्या रूपानं पदरात घेऊन काम करत असतो. असं असताना काय गरज आहे बाहेरच्या लोकांना येऊन हे शहरातलं वातावरण खर्च करायची किंवा खराब करायची?
माझं असंच म्हणणं आहे, मारहाण करण्यापेक्षा, दादागिरी करण्यापेक्षा, गुंडगिरी करण्यापेक्षा जर आमचे काही मराठी भाषिक आमचे कार्यकर्ते असतील त्यांनी आमच्या शाखांमध्ये बसावं. मी मराठी बाराखडीची पुस्तकं प्रत्येक शाखेला आता भेट देतोय ह्या शहराचा संपर्क प्रमुख म्हणून. आणि त्याचबरोबर ह्या आमच्या मराठी कार्यकर्त्यांनी अमराठी आमचे जे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आहे किंवा काही मीरा भाईंदर शहरातील जनता ज्यांना जे हे मराठी जर शिकायचं असेल तर त्यांनी आमच्या शाखेत यावं, बसावं आणि मराठी शिकावी, जेणेकरून मराठीचा प्रसार पण होईल, प्रसार पण होईल आणि जी महाराष्ट्रापर्यंत सीमित असलेली मराठी आहे ती अमर होईल. आणि त्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न चालू केलेला आहे आणि निश्चितपणे मीरा भाईंदर शहरातील जनता त्याला प्रचंड प्रतिसाद देईल याची मला खात्री आहे.
साहेब, केडिया म्हणून पण एक उद्योजक आहे, तो 20 वर्ष महाराष्ट्रात राहिला आणि तो चॅलेंज करतोय की मी आता मराठी बोलणार नाही, काय करणार ते करा.
हे बघा, असा कोणी चिल्लर ज्याला कालपर्यंत कोणी ओळखत नव्हता, प्रसिद्धीसाठी जर केडिया भेडिया कोणीतरी इकडे येत असेल आणि काहीतरी बोलत असेल तर अशा लोकांना का म्हणून मोठं करायचं, का म्हणून त्याला हे करायचं? अरे ह्या महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदा तू करतो आणि काहीतरी उगाच स्टेटमेंट करून शहराचं आणि ह्या महाराष्ट्राचं वातावरण खराब करत असो तर काय तुला अधिकार काय आहे महाराष्ट्रात राहायचा?
8 तारखेचं मोर्चा, 8 तारखेचं मोर्चा.
नाही बघा, कुणाला काय करायचंय, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येक आयुध हा अधिकार आहे, पण सर्वसामान्य जनता त्याला भीक घालणार नाही असं मला वाटतं. कारण मीरा भाईंदर शहर शांतताप्रिय आहे. मीरा भाईंदर शहर हे अमन आणि शांती चाहतं. त्यामुळे ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन जर काही गुंडगिरी करत असतील, दादागिरी करत असतील आणि जाणीवपूर्वक व्यापाऱ्यांना आणि हिंदी भाषिकांना किंवा त्याचबरोबर आमच्या मराठी भाषिकांना जर कोणी त्रास देत असेल तर ह्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रताप सरनाईक ह्या शहराच्या प्रत्येक नागरिकांबरोबर कायम राहील.